बदलापूर शहरातील विनापरवाना उघड्यावर अन्नपदार्थ विक्री करणारे फूड स्टॉल आणि विनापरवाना मांस विक्री करणाऱ्या दुकानांवर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर सेलचे प्रदेश संघटक डॉक्टर अमित कुमार गोईलकर यांनी केली आहे. नुकतेच याबाबतचे निवेदन गोईलकर यांनी बदलापूर नगरपालिका प्रशासनाला सादर केले आहे. सध्या पावसाचे दिवस असून शहरातील प्रत्येक रस्त्यावर खाद्यपदार्थ विकणाऱ्या स्टॉलच्या आजूबाजूला घाणीचे साम्राज्य असते व खाद्यपदार्थ झाकून ठेवण्यासाठी कुठलीही व्यवस्था केलेली दिसून येत नाही. अशा प्रकारामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली असल्याचे गोईलकर यांनी म्हटले आहे. तसेच प्राण्यांची कत्तल आणि मांस विक्री करणाऱ्या दुकानांबाबत असलेल्या कायद्यांची बदलापूर शहरात कुठेही अंमलबजावणी होत नसल्याचे गोईलकर यांनी सांगितले आहे. मांस विक्री करताना नगरपालिकेने उपलब्ध केलेल्या दुकानांतूनच मांस विक्री करणे बंधनकारक आहे. परंतु शहरात जागोजागी परवानगीशिवाय मांस विक्री करणारे दुकाने जोमाने सुरू असून अशा दुकानांवर देखील कायदेशीर व दंडात्मक कारवाई करण्याची मागणी डॉक्टर गोईलकर यांनी केली आहे. बदलापूर शहरातील उघड्यावर खाद्यपदार्थ विकणारे जे स्टॉल आहेत, जे विनापरवाना चालू केलेले स्टॉल आहेत आणि विनापरवाना जे मांस विक्री करतात त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी डॉक्टर अमित कुमार गोईलकर यांनी नगरपालिका प्रशासनाकडे केली आहे. त्याबाबतचे निवेदनसुद्धा त्यांनी नगरपालिकेला सादर केलेलं आहे. बदलापूर शहरामध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात अनेक नागरिक उघड्यावर स्टॉल लावत असतात आणि त्याच्यावर झाकण ठेवण्यासाठी कुठलीही उपाययोजना केलेली नसते. आजूबाजूला घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं असतं, त्यामुळे आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होतो. याबाबत अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत उपस्थित आहेत अमित कुमार गोईलकर. सर, स्वागत आहे Lokpalakमध्ये. काय माहिती द्याल?
आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. खरं तर सामाजिक आरोग्याचा, सार्वजनिक आरोग्याचा विचार केला तर हे उघड्यावर जे खाद्यपदार्थ विकले जातात तर ह्या खाद्यपदार्थ विक्रीला काही नियम आहेत, शासनाचे काही त्याला अधिनियम आहेत, त्या अंतर्गत त्यांनी तो व्यवसाय करायला कुठलंही बंधन नाही आहे. पण तरीसुद्धा त्याच त्याच तेलामध्ये परत परत ते पदार्थ तळणे, आजूबाजूला घाणीचं साम्राज्य असतं, त्या माशा त्याच्यावरती बसतात, कुठले ते अन्नपदार्थ झाकून ठेवण्याची सोय नसते, ते उघड्यावरच तसेच विकले जातात आणि त्याच्यातून सार्वजनिक आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. हा एक मुद्दा आहे. त्याचबरोबर त्यांनी कुठल्याही पद्धतीचा त्यांच्याकडे परवाना, बऱ्याच स्टॉलधारकांकडे परवाना नाही आहे, फक्त ती रोजची पालिकेची एक 20 रुपयाची पावती फाडत असतील तेवढाच, बाकी त्यांना FDAचा कुठलाही परवाना नाही आहे, अन्न आणि औषध प्रशासनाची कुठली त्याला परमिशन नाही आहे किंवा नगरपालिकेचाही कुठला असा परवाना नाही आहे खाद्यपदार्थ विक्री संदर्भात. तर अशा पद्धतीने हे राजरोसपणे सुरू आहे. दुसरं असं की प्रत्येक फुटपाथवर शहरामधल्या प्रत्येक गल्लोगल्ली जर तुम्ही बघाल की चिकन विक्री, मटण विक्री सर्रासपणे सुरू असते. खरं तर चिकन आणि मटण विक्री ही करायला हरकत नाही, तुम्हाला विक्रीला बंधन नाही आहे, पण तुमच्या दुकानामध्ये बोकड कापणं किंवा कोंबडी कापणं हे नियमाच्या भंग करणारं आहे. त्यासाठी नगरपालिकेने मान्यता दिलेल्या खाटीखान्यामध्येच त्या प्राण्यांची कत्तल केली जाते, ते कापले जातात आणि विक्रीसाठी ते तुमच्या दुकानामध्ये आणणं गरजेचं आहे. पण कित्येक दुकानदार त्यांच्याच दुकानामध्ये प्राणी कापले जातात, कारण जिथे स्लॉटर हाऊस आहे त्या स्लॉटर हाऊसमध्ये पशुवैद्यकीय अधिकारी असतात, जे अधिकारी तो प्राणी खाण्यायोग्य आहे की नाही हेही तपासतात आणि त्याचं प्रमाणपत्र देतात, त्यानंतरच तो प्राणी कापला जातो. पण असं होत नाही, सर्रास प्राणी आणले जातात, मग ते रोगट आहेत, कोंबड्या प्रवासामध्ये एवढ्या भरलेल्या असतात त्या गाडीमध्ये, काही कोंबड्या मेलेल्याही असतात, पण तरीसुद्धा ते पद्धतीनं ते आणतात. जे बोकड कापले जातात ते बोकडसुद्धा निरोगी आहेत की नाही, खाण्यायोग्य आहेत की नाही याच्या कुठल्याही पद्धतीची खातरजमा केली जात नाही. आणि ते एकदा कापल्यानंतर घेणाऱ्या नागरिकांना, विकत घेणाऱ्या नागरिकांनाही ते काय कळत नाही की तो प्राणी कशामुळे मेला आहे, तो रोगट आहे किंवा नाही. आणि हे जे आहे स्लॉटर हाऊसचा परवाना तर कुणालाच नाही आहे. त्याचबरोबर नगर परिषदेने किती लोकांना परवाना दिला आहे की तुम्ही तुमच्या दुकानामध्ये मांस विक्री करू शकता किंवा तुम्ही बोकड किंवा चिकन कापू शकता, हेही शोधणं गरजेचं आहे. विनापरवाना ह्या पद्धतीनं चाललं आहे. बरं, नगरपालिकेची घनकचरा व्यवस्थापनाची जी गाडी असते तिथं तो कचरा दिला गेला पाहिजे. जो प्राणी कापल्यानंतर जो वेस्ट निघतो तो वेस्ट बऱ्याचदा आपण स्वतः बदलापूरमधल्या मीडियाकर्मींनी त्या गोष्टी निदर्शनास आणलेल्या आहेत की प्राणी कापल्यानंतर, पक्षी कापल्यानंतर त्यांचं जे वेस्ट निघतं ते वेस्ट रस्त्याकडेला कुठेतरी फेकलं आहे, कचरा कुंडीत फेकलं आहे, असे प्रकार यापूर्वी बऱ्याचदा निदर्शनात आलेत. आता कसं होतं आहे की यामुळे रोगराई पसरण्याचा धोका जास्त आहे. त्याचबरोबर ह्यांना परमिशन घेऊन व्यवसाय करायला आमचं कुठलंही बंधन नाही आहे, आम्ही कुणाच्या विरोधात नाही आहे, पण नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अशा व्यावसायिकांवर, जे अनधिकृत व्यावसायिक म्हणेन मी, त्यांना कुठलाही परवाना नसताना हे जे करतात त्याच्यावर कुठेतरी निर्बंध आले पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही नगरपालिकेपासून ते अन्न आणि औषध प्रशासनाकडे त्याची मागणी केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की यानुसार त्यांच्यावर कारवाई होईलच. आणि जरी नगर परिषदेचा त्यांना परवाना असला तरीसुद्धा प्राणी कापण्यासाठी जो प्राणी संरक्षण अधिनियम आहे त्या अंतर्गतसुद्धा त्यांना त्यांच्यावरती डायरेक्ट गुन्हे नोंद होऊ शकतात. कारण तिथेही त्यांनी जर कत्तल करत असतील प्राण्यांची कुठल्याही परवानगीशिवाय तर त्यांच्यावर वेगळ्या अधिनियमाअंतर्गत वेगळे गुन्हे नोंद होऊ शकतात. त्यासाठी कुठल्याही प्राधिकरणाच्या परवानगीची गरज नसते.
मुख्याधिकाऱ्यांशी याबाबत काही चर्चा केली का? कधीपर्यंत कारवाई करणार, काय आश्वासन दिले?
नाही, मुख्याधिकाऱ्यांना आता भेटणार आहोत त्या पत्रांच्या अनुषंगाने. मुख्याधिकाऱ्यांनी तसा वेळ दिलेला आहे, तर त्यांना भेटल्यानंतर आम्ही त्याच्यावरती मुख्याधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते आपल्याला कळेलच.
अशा प्रकारे नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या स्टॉलवर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर अमित कुमार गोईलकर यांनी केली आहे आणि लवकरच मुख्याधिकाऱ्यांची सुद्धा याबाबत भेट घेणार असल्याचं गोईलकर यांनी सांगितलं आहे. याबाबत अधिक माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.